अमरावती शहरातील तसेच सोनार समाजातील सुपरिचित व्यक्तिमत्व श्री नंदकिशोर पुंडलिकराव गुंबळे यांना सोनार समाजाचा सर्वात मोठा सन्मान सद्भावना पुरस्काराने सन्मानित. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपले सर्वांचे ऋग्वेद स्वर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. महाराष्ट्र स्वर्णकार समाज नागपूरतर्फे दरवर्षी नागपूरमध्ये नवरत्न सन्मान सोहळा आयोजित केला जातो. या नवरत्न सन्मान सोहळ्यात मुख्य सन्मान सद्भावना पुरस्कार देऊन संपूर्ण आयुष्य ज्यांनी समाजासाठी वाहिले अशा समाजाला समर्पित समाज बांधवांना दिला जातो. दरवर्षी हा सन्मान महाराष्ट्रातील विविध शहरात सामाजिक कार्य करणाऱ्या समाज बांधवांना दिला गेला. तसाच या वर्षीचा सद्भावना पुरस्कार 2024 सन्माननीय श्री नंदकिशोर गुंबळे यांना सपत्नीक स्वर्गीय श्री प्रभाकर रावजी लोंढे समाजसेवक यांचे स्मृतिप्रित्यर्थ रजवाडा पॅलेस नागपूर येथे आयोजित केलेल्या नवरत्न सन्मान सोहळ्यात महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तमजी कावळे, संस्थाध्यक्ष विलासजी बांगरे, महासचिव अनिलजी मालोकार, कार्यक्रमाच्या उद्घाटक क्षितिजा वानखेडे, प्रमुख अतिथी संजय लोंढे व आशिष लोंढे, संस्थेचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांचे हस्ते नंदकिशोर गुंबळे यांचे खालील कार्याचा आढावा घेऊन देण्यात आला. नंदकिशोर गुंबळे यांचा जन्म 11 जुलै 1962 रोजी अमरावती येथे झाला. वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षी पितृछत्र हरवल्यानंतर आई श्रीमती शांता गुंबळे यांच्याच मार्गदर्शनात त्यांनी आयुष्याचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. प्रतिकूल आर्थिक परिस्थितीत शिक्षण घेऊन, सुवर्णकलेचे प्रशिक्षण घेऊन परंपरागत व्यवसाय सुरू केला. सुमारे 20 वर्ष हा व्यवसाय केल्यानंतर नंदुभाऊ यांनी रिअल इस्टेटच्या व्यवसायामध्ये कमी कालावधीमध्ये निरंतर मेहनत करून यश प्राप्त केले. अमरावती जिल्ह्यामध्ये एक यशस्वी उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवले. नंदकिशोर पुंडलिकराव गुंबळे मागील 35 वर्षापासून श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावती येथे तन मन धनाने अविरत सेवा करीत आहे. श्री नंदकिशोर गुंबळे हे श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावतीचे आश्रयदाते सदस्य, आधारस्तंभ सदस्य व आजीवन सदस्य, घटना दुरुस्ती समितीचे सदस्य आहेत. 1996 मध्ये श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावतीची आर्थिक परिस्थिती योग्य नसताना नरहरी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याकरिता स्वर्गीय श्री विठ्ठलराव हाडे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली कोषाध्यक्षपदी असताना लकी ड्रॉच्या माध्यमातून निधी उभारून विदर्भामध्ये प्रथम श्री नरहरी महाराजांचे मंदिर, श्री नरहरी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
त्यामध्ये पण नंदुभाऊंचे मोलाचे योगदान लाभले. तदनंतर स्वर्गीय श्री नारायणराव गुंबळे यांच्या अध्यक्षतेखाली पुनश्च कोषाध्यक्षपदी असताना श्री नरहरी महाराज प्रार्थना मंदिर सभागृह बांधकामाकरिता घरोघरी फिरून तसेच लकी ड्रॉ सारखे उपक्रम राबवून निधी संकलन करून श्री नरहरी महाराज प्रार्थना मंदिर सभागृहाचे बांधकामाची सुरुवात करण्यास सहकार्य केले. श्री नंदकिशोर गुंबळे यांनी सलग 6 वर्ष श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावतीचे अध्यक्षपदी असताना अमरावती शहरामध्ये श्री नरहरी महाराज प्रार्थना मंदिराच्या मुख्य रस्त्यावर श्री नरहरी महाराज यांचे प्रवेशद्वार असावे अशी संकल्पना स्वर्गीय श्री प्रभाकरराव तळोकर यांच्या अध्यक्षतेखाली मांडण्यात आली. त्यानंतर ती संकल्पना श्री प्रकाशराव तारेकर यांच्या कार्यकाळात अमरावती महानगरपालिकेच्या सहकार्याने फरशी स्टॉप येथे मुख्य रस्त्यावर श्री नरहरी महाराज यांचे भव्य प्रवेशद्वार उभारण्यात श्री नंदकिशोर गुंबळे यांचे मोठे सहकार्य होते. याच कालावधीमध्ये अमरावती महानगरपालिकेने या वास्तूवर लादलेला कमर्शियल मंगल कार्यालयाचा टॅक्स लादला. या वाढीव कमर्शियल टॅक्समुळे श्री नरहरी महाराज प्रार्थना सभागृहाचे भाड्याचे दर वाढवावे लागले, ज्याची झळ अप्रत्यक्षरित्या सर्व सोनार बांधवांना पोहोचली असती. हा कमर्शियल मंगल कार्यालयाचा टॅक्स कमी करून प्रार्थना मंदिराचा टॅक्स लावून घेतला. त्यामुळे संस्थेचा दरवर्षी आर्थिक फायदा करण्यात सिंहाचा वाटा आहे. पूजा कॉलनी अमरावती येथे श्री नरहरी महाराज संकुलाकरिता जागा उपलब्ध करून खरेदी करणे तसेच विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल बांधकाम करणे याकरिता सहयोग दिला. श्री नंदकिशोर गुंबळे यांनी या प्रसंगी समाज हिताकरिता अनेक धाडसी निर्णय घेतले. समाजातील निराधार असलेले वयोवृद्ध श्री विश्वनाथराव पंचवटे यांच्या आरोग्याची तसेच निवासाची व्यवस्था प्रथम स्वतः करून नंतर प्रार्थना मंदिर येथे केली व तदनंतर स्वर्गीय विश्वनाथराव नारायणराव पंचवटे यांनी त्यांची स्वतःची अमरावती येथील अमरावती भातकुली मार्गावरील शेती श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावतीला दान देण्याकरिता प्रोत्साहित केले. त्यांच्यामुळे संस्थेला करोडो रुपयांची शेती दानात मिळाली. श्री नंदकिशोर गुंबळे यांनी 2018 ते 2021 या कालावधीमध्ये श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावतीचे अध्यक्षपद भूषविले. या कालावधीमध्ये अखिल भारतीय सर्वशाखीय भव्य उपवर वधूवर परिचय मेळावा आयोजित करून त्याचे प्रथमतः रंगीत उपवर वधू माहिती पुस्तक प्रकाशित केले. समाजातील ज्येष्ठ सेवाव्रतींचा गौरव करण्याकरिता समाजातील 5-5च्या संख्येने ज्येष्ठ समाज बांधवांचा विविध कार्यक्रमात सत्कार करण्याची सुरुवात केली. त्यामुळे समाजातील ज्येष्ठांची संस्थेबद्दल आपुलकी निर्माण झाली.
सोनार महिला मंडळाची स्थापना करून समाजकारणात महिलांचे योगदान वाढविण्यावर श्री नंदकिशोर गुंबळे यांच्या अध्यक्षतेखाली भर देण्यात आला. प्रथमच मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेऊन संस्थेत महिलांचे उपक्रम महिलांद्वारे मोठ्या संख्येने राबविण्यात आले. राष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये अध्यक्ष परंपरेस फाटा देत 15 ऑगस्ट व 26 जानेवारी रोजी समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते ध्वजारोहण करून ज्येष्ठांचा सन्मान करण्याची सुरुवात करण्यात आली. सन 2020 मध्ये कोरोनासारख्या महामारीने जेव्हा सर्व जग स्तब्ध झाले, अशाही परिस्थितीत श्री नंदकिशोर गुंबळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व समाजाच्या सहकार्याने एकूण 450 नग अन्नधान्याची सामुग्री सोनार समाजातील गरजवंतांना वाटप करण्यात आले. शासनाच्या पाणी अडवा पाणी जिरवा ह्या योजनेस हाक देत श्री नरहरी प्रार्थना मंदिर येथे रेन वॉटर हार्वेस्टिंग सारखा प्रकल्प कार्यान्वित केला. सभागृहाचे सुशोभीकरण करणे, सभागृहाकरिता 35 वॅटचे जनरेटर घेणे आदी उपक्रम श्री नंदकिशोर गुंबळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. उज्जैन येथील आशापुरी देवीच्या उत्सवामध्ये दरवर्षी सक्रियपणे सहभाग घेत सर्व महाराष्ट्रातील सोनार बांधवांना अखिल भारतीय सोनार महासंघाद्वारे आयोजित या उत्सवामध्ये सहभागी करण्यासाठी प्रोत्साहित करतात. श्री नंदकिशोर गुंबळे आझाद हिंद मंडळ बुधवारा अमरावती येथे सचिव पद व इतर अनेक संस्थांमध्ये आपले सामाजिक कार्य योगदान देत आहेत. अतिशय दानशूर असलेले हे व्यक्तिमत्व नुसते सोनार समाजासाठी नाही तर अन्य समाजातील गोरगरीब गरजू व्यक्तींसाठी कार्यतत्पर व मदत करीत आलेले आहे. वरील कार्याकरिता त्यांना श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावतीच्या वतीने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सन 2024चा समाजभूषण हा अतिशय प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या या कार्यात खांद्याला खांदा लावून समाजकारणात सहभागी असलेल्या त्यांच्या सहचारिणी सौ सुनीताताई गुंबळे, मुलगा चेतन व सून प्रियंका, मुलगी सौ दीपिका पियुष आसरे व कुमारी मनश्री यांचा खूप मोलाचा वाटा आहे. अतिशय साधं पडद्यामागे राहून समाजकार्य करणारे हे व्यक्तिमत्व संपूर्ण कुटुंबाचा झालेला सन्मान निश्चितच गौरवास्पद व अभिमानास्पद आहे. श्री नंदकिशोर गुंबळे यांना आज प्रदान करण्यात येणाऱ्या महाराष्ट्र स्वर्णकार संस्था रजिस्टर नागपूर तर्फे प्रतिभा सन्मान सोहळ्यात सद्भावना पुरस्कार 2024च्या रूपाने त्यांच्या कार्याचा यथोचित सन्मान केला गेला. हा मानाचा पुरस्कार स्वीकारायला त्यांच्यासोबत महासंघाचे विद्यमान अध्यक्ष विलासराव अनासने, राजेशजी अनासने, रामेश्वरजी लोंढे, राजेशजी लोंढे, रविभाऊ लोंढे, सुरेशरावजी आसरे, राहुलजी आसरे, प्रकाशजी भोरकर, राजूजी बहाड, अशोकराव हिरुळकर, अशोकराव हिरुळकर मोर्शी, अशोकराव हिरुळकर अकोट, अशोकराव पिंजरकर, राजूजी धरमठोक, मिलिंदजी अनासने, गेशजी पंत, रवीजी रोटकर, नितीनजी खांडेकर, प्रमोदरावजी तारेकर, राजूभाऊ तारेकर, प्रवीणजी मांडे असे विविध शहरातील मान्यवर उपस्थित होते. ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे नंदकिशोरजी गुंबळे यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय नरहरी.